मला म्हणायची, बाळा हातपाय धु. आम्ही हातपाय धुवायचो बरं का. आम्ही हातपाय धुवून झाल्यावर आई आम्हाला देवासमोर नेऊन उभी करायची. मला म्हणायची, बाळा शुभम करोती म्हण. आम्ही शुभम करोती म्हणायचो. आणि शुभम करोती म्हणून झाल्यावर आई गरम गरम जेवणाचं ताट तयार करून ठेवलेलं असायचं. गरम गरम जेवणाचं ताट घेऊन यायची आणि एक घास चिवचा एक घास काऊचा असं म्हणत आई आमची आम्हाला जेवू घालायची. पूर्वीच्या काळामध्ये अशी प्रथा होती, आत्ताच्या काळामध्ये राहिली आहे का रे? किती जणांची आई तुम्हाला घास भरवते, एक घास चिवचा आणि एक एक घास काऊचा म्हणून? नाही राहिली सर परिस्थिती आत्ताच्या काळामध्ये. आत्ताच्या काळामध्ये परिस्थिती काय झाली आहे, जवळजवळ आठ नऊ वाजले तरी आमचं पोरग कुठं उड्या मार लागले हे आईला माहिती नसतं, कारण आई आमची सिरियलमध्ये गुंतलेली. सात वाजता लागीर झालं जी, आठ वाजता माझ्या नवऱ्याची बायको, नऊ वाजता तुझ्या नवऱ्याची माझी बायको आणि दहा वाजता माझ्या नवऱ्याची तुझी बायको. ह्याच्यात अडकलेली आई आमची काय पोरांना संस्कार देणार आहे? बरोबर सव्वा आठ वाजता आईच्या लक्षात येतं बरं का, बरोबर सव्वा आठ, आठ दिसला नाही, आई पटांगणावर धावत जाते, पोरग्याला हाताला धरून घेऊन येते. हातपाय धुवायचा विषय सोडून द्या, शुभंकरोतीचा विषयच काढायचा नाही. तर आई लगबगीनं आत जाते, डाळ भात तयार करून ठेवला असतो, डाळ भात घेऊन बाहेर येते. पोरग्यापेक्षा आईलाच घाई का? आठ वाजता आठ वाजता सिरियल चालू आहे, सव्वा आठ वाजता बरोबर त्याची ऍडव्हर्टाईज लागली. या पंधरा या सव्वा आठ वाजता ऍडव्हर्टाईज लागली, पाच मिनिटाच्या ऍडव्हर्टाईज मध्ये हा सगळा उद्योग उरकून घ्यायचा आहे. काय काय करायचं आहे, पटांगणावर पोरग्याला घेऊन यायचा आहे, पोरग्याला ताटावर बसवायचा, ताट घेऊन यायचा आहे आणि आई अगदी डाळ भाताचं ताट घेऊन बाहेर येते. बाजूच्या टिपाळीवर फोन पडलेला असतो, टिपाळीवरचा फोन हातामध्ये घेते, पोरग्याच्या समोर युट्यूब लावते आणि पोरग युट्यूब बघत जेवायला लागतं. आताच्या लहान लहान पोरांची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की समोर युट्यूब लावल्याशिवाय तरुणांच्या पोटामध्ये अन्नाचा घासच उतरत नाही. मग एक घास चिवचा आणि एक घास काऊचा देणारी आई आमची कुठं गेली? विचार करायला लावणारा प्रश्न आहे. ही साधी साधी गोष्टी आहे की संस्कारांचं अमृत आम्हाला या या साध्या साध्या गोष्टींतून मिळतंय. हेच आमचे संस्कार आहेत आणि हेच आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना बहाल करायचं आहे, हेच आमच्या तरुणांना द्यायचं आहे. आणि आम्ही आमची आणि आम्ही सगळीकडे बोलत फिरतोय की देश आमचा बिघडला, तरुणांचे बिघडले. जेवढे तरुण बिघडले त्याला जेवढे तरुण जबाबदार आहेत ना, त्याचबरोबर आमच्या तरुणांना आम्ही संस्कार द्यायला कुठेतरी कमी पडतोय आणि आमची तरुण संस्कार घ्यायला कुठेतरी कमी पडतात, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हे विचार, ही संस्कृती आम्ही आमच्या तरुणांच्या हृदयमंदिरी विराजमान करणं ही आत्ताच्या काळातली सर्वात मोठी महत्वाची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. हे विचार आत्ताच्या काळामध्ये आम्ही आमच्या तरुणांच्या हृदयमंदिरी विराजमान केले पाहिजे. काय नव्हतं आपल्याकडे, या दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्षाच्या पोरांनीच हा देश स्वतंत्रित केलाय. याच पोरांनी हे सगळं स्वराज्य निर्माण केलं. या तरुणांच्या मनगटामध्ये बळ आहे, फक्त आम्ही आमचं यांना यांचं बळ ओळखायला कुठेतरी आम्ही कमी पडलो. पूर्वीच्या काळामध्ये आमची परिस्थिती होती, की आमची पोरं कुठं जरी झाली तरी आई आमची पाठिंबा द्यायची, आमचे वडील आमचे पाठिंबा द्यायची. पण आताच्या काळामध्ये पोरं काय तर करतो म्हणली की आई म्हणते बाळा ते करू नकोस. आत्ताच्या काळामध्ये नवीन फॅड लागले, पोरगे चार पाच सहा वर्षाचं असतं आणि आई पोराला म्हणते बाळा समोरच्या अंधाऱ्या खोलीमध्ये जाऊ नकोस बरं का. पोरगा आईला विचारतो, आई तसं का ग? नाही बाळा, समोरच्या अंधाऱ्या खोलीमध्ये बाबल बुवा राहतोय. कधी चार वर्षाचं पोरगा असलं की पोरग्याला संस्कार काय, बाळा समोरच्या अंधाऱ्या खोलीमध्ये जाऊ नकोस, समोरच्या अंधाऱ्या खोलीमध्ये बाबल बुवा राहतोय. पुढे ते पोरग चार पोरांचा बाप जरी झालं तरी अंधाऱ्या खोलीमध्ये जायला घाबरते का? समोरच्या खोलीमध्ये बाबल बुवा. नको ते संस्कार द्यायचे कशाला आमच्या पोरांना? हा पराक्रमाचा महाराष्ट्र आहे, हा साहसाचा महाराष्ट्र आहे. हे पराक्रमाचे संस्कार आम्ही आमच्या पोरांना देणं काळाची गरज आहे.